तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणेला भाजपाकडून थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी, राजकीय वर्तुळात खळबळ. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणे याला भाजपाकडून थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याचं समोर आलंय. राज्यभर गाजलेल्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला भाजपाने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरण अखेर उजेडात आणायला विनोद गंगणे यांचीच मदत झाल्याचा दावा भाजपकडून करण्यात येतो आहे. विनोद गंगणे हा ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असून तो सध्या जामिनावर बाहेर आहे. ड्रग्ज प्रकरणात काही दिवस विनोद गंगणेची तुरुंगात रवानगी करण्यात आली होती आणि त्यातच आता विनोद गंगणे याला भाजपाने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने निवडणुकीत तुळजापूर ड्रग्जचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी ड्रग्ज प्रकरणातील जामिनावर बाहेर असणारा आरोपी माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वरला भाजपमध्ये प्रवेश दिल्याने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर टीका झाली होती. भाजप ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना राजाश्रय देत असल्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना पत्र लिहिलं होतं. Bureau report, SBN Marathi, Tuljapur.